नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती मी गौरव चांदा तुमचं सर्वांचं सहर्षपणे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आयुष या कोर्सेससाठी स्ट्रे वॅकन्सीच्या चौथ्या राऊंडला काही आयुर्वेदिकचे कॉलेजेस आलेले बघा. ते कॉलेजेस कोणते? तब्बल पाचशे ऐंशी जागा तुमच्या काय झालेल्या आहे, वाढ झालेली आहे. या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर असेल त्यांच्यासाठी काय झालेली आता ही नवीन संधी या ठिकाणी निर्माण झालेली बघा. जर तुम्हाला जर कमी स्कोर असेल तर तुमचा आता नंबर लागू शकतो विद्यार्थी मित्रांनो, कारण पाचशे ऐंशी जागा काय झालेल्या आहे ह्या राऊंडमध्ये वाढ झालेला आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल विद्यार्थी मित्रांनो तर पटकन व्हिडिओला लाईक करून द्यायचंय, चॅनलला सबस्क्राईब करून द्यायचंय. कोणते ते नवीन कॉलेजेस सविस्तरपणे आपण बघून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्यायचंय, कारण इथून पुढील जे काही नवीन अपडेट असतील बघा ते तुमचे मिस होणार नाही. तर यासाठी काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय. आता आमच्याकडे जर काउन्सिलिंग करायची असेल बघा तुम्हाला स्ट्रे राऊंडसाठी तर तुम्ही मात्र एक हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आमच्याकडे एक हजार नऊशे नव्याण्णव मध्ये काय करू शकता, आमच्याकडे जॉईन करू शकता. जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे बघा मित्रांनो, nine six triple nine zero seven seven double zero हा व्हॉट्सअप नंबर आहे बघा. कॉल कोणीच करायचं नाही, या नंबरवरती फक्त काय करायचंय, मेसेज करायचंय. मग आमच्याकडे का जॉईन करावं हे सर्वात महत्वाचा प्रश्न सगळ्याच पालकांना सगळ्याच विद्यार्थ्यांना पडला असेल का आमच्याकडे एवढे पैसे देऊन का जॉईन करावं, तर आमच्याकडे काय मिळणार, तर ते देखील मी तुम्हाला सांगतोय. ओके बघा विद्यार्थी मित्रांनो, एक अशा प्रकारे लिस्ट असणार बघा आपली कॉलेजची. बघा एक अशा प्रकारे लिस्ट असणार बघा, जे की एक हजार नऊशे नव्याण्णव मध्ये आम्ही तुम्हाला काय देणार हे मी तुम्हाला सांगतोय. बघा ह्या लिस्टमध्ये सगळे महाराष्ट्रातील कॉलेजेस आहे. एमबीबीएस बीडीएस साठी आपण ही लिस्ट बनवून दिलेली होती बघा, अशीच आपण बीएमएस BHMS साठी बनवून देणार. या लिस्टमध्ये बघा open, O B C, E W S, Vijay, N T C, N T B, N T D, S C B C, S C, S T सगळ्या कॅटेगरीचं काय दिलंय विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कट ऑफ दिलाय. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, तुमचं स्कोर कार्ड खोलायचंय, तुमचं ऑल इंडिया रँक चेक करायचंय, यामध्ये लगेच बघायचंय का महाराष्ट्रामधील कोणकोणते ते कॉलेजेस आहे जिथे तुमचा नंबर लागू शकतो. सर्वात पहिले तर तुम्हाला चॉईसेस भरण्याच्या अगोदर हेच या लिस्टवरून कळून जाणार का महाराष्ट्रामध्ये तुमचा नंबर कुठे लागू शकतो. कारण विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, शेवटचा राऊंड आहे, शेवटची संधी. चुकीचा जरी कॉलेज अलॉट झाला तरी बेटरमेंट नसणार, घ्यावंच लागणार. म्हणून काय आताच आपल्याला माहित असायला पाहिजे का आपल्याला महाराष्ट्रामधील कोणकोणते कॉलेजेस भेटू शकतात. विद्यार्थी मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या कॉलेजसाठी तुम्ही एवढी मेहनत केली, कोणी दोन वर्ष घरापासून लांब राहिले, कोणी मेसचं जेवण केले, कशासाठी तर त्या कॉलेजसाठी, आणि आता तुम्ही एवढे स्कोर घेऊन आले तुमच्या नीटच्या परीक्षामध्ये, आणि आता विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला तुमचा ड्रीम कॉलेज नसेल भेटत, चुकीचं जर कॉलेज अलॉट होत असेल तर याची याच्यात जी गलती आहे मित्रांनो ती तुमची. तर मग आताच काय करायचंय तुम्हाला या ठिकाणी निर्णय घ्यायचा आहे विद्यार्थी मित्रांनो आणि प्रॉपर काउन्सिलिंग करायची. मग हे झालं आमच्याकडून एक हजार नऊशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला लिस्ट मिळाला. त्यानंतर दुसरं काय मिळणार तर बघा तुमच्या कॅटेगरीमधून जागा जरी झिरो असतील तर तुम्ही जनरलची सीट कशा प्रकारे अलॉट करून घेऊ शकता, त्यासाठी कशी काउन्सिलिंग करावी लागणार हे देखील आम्ही तुम्हाला सांगणार. त्यानंतर कोणत्या कॉलेजला प्राधान्यक्रम कसं द्यायचं हे तुम्हाला आम्ही सांगणार. म्हणजे तुम्हाला लगेच कळणार का महाराष्ट्रामध्ये आपला नंबर कुठं कुठं लागू शकतो आणि हा कॉलेज भेटू शकतो आणि हा कॉलेज सर्वात चांगला आहे, असं आम्ही तुम्हाला दोन लिस्ट देणार. एक टॉप कॉलेज रँकिंग वाईज देणार आणि एक कट ऑफ अनालिसिस ती. त्यानंतर चॉईसेस कसे भरायचे यासाठी आपले गुगल मीटवरती सेशन असेल आणि त्या सेशनमध्ये मी स्वतः तुम्हाला सविस्तरपणे सांगेल का तुम्हाला तुमचे चॉईसेस कशा प्रकारे भरायचे. तर हे सगळी जी फॅसिलिटी विद्यार्थी मित्रांनो आपण तुम्हाला एक हजार नऊशे नव्याण्णव मध्ये देणार आहे. तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर हा नंबर आहे बघा, त्याच्यावरती तुम्ही काय करू शकता, मेसेज करू शकता. आता ते कोणते ते नवीन कॉलेजेस आपण बघून घेऊया. ओके, तर बघा सर्वात पहिले महात्मा फुले आयुर्वेदिक कॉलेज. ओके, सर्वात पहिले जर या ठिकाणी आपण बघितलं तर पहिला जो कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो महात्मा फुले आयुर्वेदिक कॉलेज आहे बघा. ओके, महात्मा फुले महात्मा फुले आयुर्वेदिक कॉलेज या कॉलेजसाठी शंभर सीट्स काय ह्या चौथ्या राऊंडसाठी अवेलेबल आहे विद्यार्थी मित्रांनो. अजून वॅकंट आहे, नवीन कॉलेज आहे बघा, कॉलेज अकोल्याचा आहे बघा तुमचा. त्यानंतर नेक्स्ट कॉलेज कोणता, त्यानंतर बघा शिवशंभू आयुर्वेदिक कॉलेज सोलापूरचा कॉलेज आहे बघा हा, आणि ह्या कॉलेजला किती जागा आहे विद्यार्थी मित्रांनो, साठ जागा आहे. ओके, त्यानंतर नेक्स्ट कॉलेज कोणता, तर जो नवीन या राऊंडसाठी जो नवीन कॉलेज आलेला आहे बघा तुमचा या ठिकाणी धरती आयुर्वेदिक परभणीचा कॉलेज आहे बघा, आणि या कॉलेजसाठीच्या विद्यार्थी मित्रांनो शंभर सीट्स काय अजून वॅकंट आहे. ओके, तर तुम्ही ह्या कॉलेजला काय घेऊ शकता, तुमचं जर स्कोर कमी असेल तर तुम्ही सहजपणे इथं काय लावू शकता, तुमचा नंबर लावू शकता. नेक्स्ट कॉलेज आहे बघा A S P M Ayurvedic college सिंधुदुर्गचा college आहे विद्यार्थी मित्रांनो. या कॉलेजसाठी देखील तब्बल शंभर सीट्स काय अजून वॅकंट आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपण नेक्स्ट कॉलेज बघूया. त्यानंतर बघा ग्रीन फ्रिक्स आयुर्वेदिक कॉलेज सोलापूर. ओके, तर यासाठी तुमच्या ज्या तब्बल शंभर सीट्स काय या ठिकाणी वॅकंट विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर नेक्स्ट कॉलेज बघूया आपण. बघा शरद आयुर्वेदिक कॉलेज कोल्हापूरचा कॉलेज आहे बघा हा, आणि या कॉलेजसाठी किती आता साठ जागा अजून काय वॅकंट आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट कॉलेज बघूया आपण. तर बघा नॅशनल आयुर्वेदिक कॉलेज संभाजीनगरचा कॉलेज आहे विद्यार्थी मित्रांनो. या कॉलेजसाठी तब्बल साठ जागा या ठिकाणी काय विद्यार्थी मित्रांनो वॅकंट आहे. तुम्हाला जर प्रॉपर काउन्सिलिंग करायची असेल, आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल आणि स्ट्रे वेकन्सीच्या चौथ्या राऊंडमध्ये जर जाणून घ्यायचं असेल का तुमचा नंबर महाराष्ट्रामध्ये कुठे लागू शकतो, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही फक्त एक हजार नऊशे नव्याण्णव मध्ये काय करू शकता, आमच्याकडे प्रॉपरपणे काउन्सिलिंग करू शकता. ओके, तुम्हाला जर काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. Nine six triple nine zero seven seven double zero हा काय आपला व्हॉट्सअप नंबर विद्यार्थी मित्रांनो. ओके, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, I am interested in paid counselling. Call कोणीच करायचा नाही. जर माहिती आवडली असेल तर चॅनलला या ठिकाणी काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि तुमच्या मित्रांना शेअर करायचं आहे. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.